ही काय कोणाची
मला सीपीना भेटायचं.
तुम्ही बाहेर बसा ना.
खाजगी राऊत साहेबांची प्रॉपर्टी
नाही,
कुठल्या कुठल्या बेसिसवरती बाहेर बसायला
नाही, ही राऊत साहेबांची प्रॉपर्टी नाही,
बाहेर बसत
पाहिजे आम्ही?
लक्षात घ्या.
नसतं का बाहेर बसत नाही सांगा.
उचलून घेऊन जावा बाहेर.
आणि मालकाने मालकासारखं राहावं, नोकराने नोकरासारखं राहावं. आम्ही पगार देतो साहेब तुम्हाला, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, पब्लिक सर्वंट आहात, पब्लिक
अहो, वरती पाहिल्यावर तुम्ही माणूसच आहे. मी माझे नाही.
या नाही इथं बसा ना, सर्वसामान्य बसा इथं.
आमच्या सरांच्या बाजूने असलं पाहिजे ना मग तुम्ही या सगळ्या प्रकरणात
आम्हाला दमदाटी नाही करायची.
दमदाटी नाही, तुम्हाला बाहेर बसा
माणूस आहात तर
बाळासाहेब आंबेडकरांचे
सांगितलं.
का बाहेर बसायचं?
कार्यकर्ते दमदाटी करायचे नाही.
मी बाबासाहेब आंबेडकरांचा
बेसिसवरती सर बाहेर बसायचंय?
नाही नाही नाही, अजिबात
कार्यकर्ता आहे.
का बाहेर बसायचं?
द्यायचं नाही. दम- तुम्ही काय बघितलं ना आम्ही.
साठी आलोय साहेब, आम्ही काय करत नाही.
ती भाषा ते वापरू नका. मी बाबासाहेब आंबेडकर.
ऐका ऐका, एक मिनिट एक मिनिट. मूळ मुद्दा जो आहे आपला,
आम्ही जातो ना.
मूळ मुद्दा जो आहे आपला, फक्त एफ I R दाखल झाली पाहिजे सर.
ही काय राऊत साहेबांची प्रॉपर्टी नाही बाबा हे नाकायला.
अरे भैया,
एफ I R दाखल झाली पाहिजे एवढाच मूळ मुद्दा आहे. जोपर्यंत सीपी सर येत नाही आपण हलणार नाही नाही, एवढाच मूळ मुद्दा आहे बस.
आपण बसा.
बसून राहतो मी, तुम्हाला करायचंय का?
काहीच सध्या कोणाला काहीच बोलायचं नाही, शांततेत बसून जाऊयात आपण.
कोणाला काही
काहीच उत्तर द्यायची नाहीये. सीपी सर आल्याशिवाय कोणाशी काहीच बोलायचं नाही आता.
बाहेर महानगरपालिकेची हद्द आहे, तिथे कसं बसा?
आम्ही एफ I R दाखल करून घेत नाही दोन दिवसापासून आणि आम्हाला सतत डी सी बी पण असं सांगतायत आणि देश देशमाने आहेत कोथरूड पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय ते पण असं म्हणतायत की आम्ही चौकशी करू शनिवार रविवारपर्यंत आणि मग त्या तथ्य असल्या सगळ्या प्रकरणात तर चौ तर आम्ही एफ आय आर दाखल करू. खरं तर ही ॲट्रॉसिटीची डायरेक्ट केस आहे. व्हर्बली अब्यूज केलं गेलं आहे, सेक्शुअली अब्यूज केलं गेलं आहे, जातीवरून शिव्या दिल्या गेल्यात आणि अशा इतक्या सेन्सिटिव्ह केसमध्ये कुठल्याच पोलिसांनी आम्हाला कुठलीच मदत केली नाही. आज आमचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त एफ आय आर दाखल करायचं आहे आणि एफ आय आर दाखल करायची पण शेवटचे हे कोण आहे ते कमिशनर, आम्हाला कोणीच सपोर्ट करत नाही म्हणून आम्ही कमिशनरकडे आलो आहे. तर कमिशनर ऑफिसला पण ते आम्हाला म्हणतात तुम्ही बाहेर निघून जा, तुम्ही ते बसू नका, इथेही आम्हाला काही सपोर्ट सिस्टम नाही आहे. पण आता आम्ही असं ठरवलंय की आम्हाला आमचा मुद्दा एकच आहे, आम्हाला ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये इमिजिएट एफ आय आर दाखल करता येते, तर एफ आय आर दाखल करून घ्यायची आहे आणि तरच आम्ही इथून उठू. आम्ही शांततेत बसणार आहे, आमचं आंदोलन नाही.
आमचं आंदोलन नाहीये कुठल्याही प्रकारचं, आम्ही घोषणा देत नाहीये, मागण्या कुठलंच. आमची एक सरळ साधी सोपी मागणी आहे, त्या मुलींवरती अत्याचार झालेला आहे, जातीवाचक शिवीगाळ करण्याचा संबंध नव्हता. चौकशी करणं तुमच्या चौकशीचा भाग असतो, त्याचा प्रोटोकॉल असतो, त्या पद्धतीनं चौकशी करायला हवी होती, ती झालेली नाहीये. त्या मुलींची एफ आय आर दाखल करून घेणं हा त्यांचा अगदी फंडामेंटल मानव अधिकाराचा प्रश्न आहे. त्यांची एफ आय आर नोंद व्हायला हवी आणि जर हे करून घेत नसतील कोथरूड पोलीस स्टेशनवाले तर सीपी ऑफिसला येणं हा सुद्धा आमचा बेसिक अधिकारांचा भाग आहे, म्हणून आम्ही इथे फक्त आलेलो आहोत. आम्हाला कुणासोबत काहीच वाद घालायचा नाही. एफ आय आर दाखल करून घ्या, जे पुढे चौकशीत येईल ते सगळं फेस करायला आम्ही तयार आहोत.
पोलीस अधिकाऱ्यांनी तुम्हाला जे उत्तर दिले,
पोलीस अधिकाऱ्यांचं उत्तर अशी आहेत की ते इंटरनल चौकशी असते आणि मग ती आम्ही करू, आठ पाच सात दिवस लाग आणि त्यात तथ्य असलं मुली जे सांगतात त्यात तर मग आम्ही बघू एफ आय आर दाखल करायचं का
इंटरनल चौकशी.
म्हणजे हे ठरवतील ते खरं आहे का खोटं आहे.
हे ठरवतील मग त्या मुली खरं बोलतात का नाही ज्यांच्यावर हे सगळं झालंय. तर आणि बेसिक राईट आहे ना, म्हणजे एफ आय आर दाखल करा, मग काय करायचं ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये एफ आय आर दाखल करता येतं, इतका बेसिक मुद्दा आहे आमचा. मग ते दाखल करून घ्या आणि काय चौकशी करायची ती नंतर करा, पण तेवढंही ते करत नाही. आणि मुद्दा आहे हा, आणि परत फिरवतात आम्हाला, ह्या पोलीस स्टेशनला जा, त्या पोलीस स्टेशनला जा, त्या डी सी बीला. ज्या मुलींवर अत्याचार झालाय त्या मुली दोन दिवसांहून झोपल्या नाहीयेत. परवा रात्री साडेतीन वाजेपर्यंत आम्ही त्यांच्या पोलीस स्टेशनला होतो कोथरूडच्या. काल दिवसभर त्यांनी पाच चार पाच तास आम्हाला पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं. त्यांनी मेडिकल करायला आम्हाला सपोर्टला आले नाहीत, आम्ही मेडिकल करायला स्वतः ससूनला गेलो त्या मुलीचं आणि रात्री उशिरा घरी आलो. आणि आता पण ते म्हणतात की तुम्ही मग त्या त्या ऑफिसला जा, मग त्या ऑफिसला नाही झालं तर मग ह्या ऑफिसला जा. म्हणजे आम्ही फिरत राहायचंय का? ज्या मुलींवर अत्याचार झाला, ज्या ट्रॉमा येतात त्या मुलींनी असं फिरत राहायचं.
आणि हे काही सपोर्ट करणार.
आंदोलकांकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
तर आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही आम्हाला एफ I R दाखल करू नाही तर कोणीही करू दे, कमिशनर येऊ दे का कोणी येऊ द्या.
खरं तर ताई, काय नेमकं घडलं होतं, हे मूळ प्रकरण काय आहे?
एका चौकशीसाठी म्हणून, एका मिसिंग केसच्या चौकशीसाठी म्हणून माझ्या मैत्रिणींच्या रूमवर पोलीस आले, संभाजीनगरचे काही पोलीस आणि कोथरूड पोलीस स्टेशनचे काही पोलीस. त्यात प्रेमा प्रेमा पाटील मॅडम या संभाजी इथल्या कोथरूड पोलीस स्टेशनच्या, इथले अमोल कावठे कामठे सर संभाजीनगरचे, संजीवनी शिंदे ह्या कॉन्स्टेबल, हे सगळे आले, घुसले. त्यांनी त्यांना घेऊन गेले पोलीस स्टेशनला.
सिव्हिल ड्रेसवरती होते.
सिव्हिल ड्रेसमध्ये त्यांच्या रूममध्ये घुसले, त्यांना काही न सांगता. आणि चौकशीसाठी आले असं सांगितलं, पण ते गुंडगिरी करत हे सगळं केलं. परत पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर त्यांचे मोबाईल काढून टाकले. आम्हाला कुणालाच माहिती नाही त्या मुली कुठे आणि आम्हाला सांगितलं नाही त्या कुठे. आणि त्यांना चौकशीसाठी तुम्ही बोलवलंय ना, मग चौकशी केली पाहिजे. त्यांना जातीवर हिनवलं गेलं, तू महार मंगाची आहेस का, मग तू असंच वागशील, मग तुला बाप नाही तर तू असं वागशील. मग तिच्या मोबाईलमधलं पर्सनल चॅटिंग वाचलं गेलं, तिचे फोटो पाहिले गेले, मग तू असे कपडे घालते का, चड्ड्या घालून फिरतात का तुम्ही, म्हणून तुझं कॅरेक्टर असं लूज असतं, तुम्ही तर काम करत बसता, तुम्ही बाहेर येणाऱ्या पुऱ्या बॅचलर राहतात तिथे, आणि मग तुझ्यासोबत तुला पोरगा झोपला, आतापर्यंत तू पन्नास पोरासोबत झोपली असशील ना, रंडीबाजी करतेस ना. ही कुठली चौकशी होती, ही कुठली भाषा होती? मारलं गेलं, लाथाबुक्क्यांनी मारलं गेलं. आणि जे पी तिथले पी एस आय आहेत कामठे, ते ह्या मुलीच्या अंगावर पण धावून आले तिथे लेडीज पोलीस असताना सुद्धा. तर हे पोलीस स्टेशनमध्ये घडलेली घटना आहे. आणि जर चौकशी होती तर मग का कास्टवरून, तिच्या असल्या तिच्या वागण्यावरून, ती एकटी राहते त्याच्यावरून, तिच्या मायबापावरून, तिच्या जात सगळ्याच गोष्टींवरून, तिच्या कॅरेक्टरवरून, तुझं कॅरेक्टर लूज आहे, तुला आम्ही कधीच कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही, तुझं करिअर बरबाद करू, तू असं आम्हाला प्रश्न विचार, तिने प्रश्न विचारला तुमची आयडेंटिटी सांगा, तुम्ही कोण आहे, आमच्या घरात कसं घुसले, तू असं ॲरोगंटली बोलतेस तर तुझा त्या प्रेमा पाटील मॅडम म्हणतात तुझा मर्डर होऊन जाईल एक दिवस, तू अशी बोलतेस. म्हणजे ही सरळ सरळ धमकी आहे. आणि त्या आणि परत त्यांनी ज्या पद्धतीने पोरींना घराच्या बाहेर काढलं, त्यांच्या मालकाने दुसऱ्या दिवशी त्यांना रूम सोडायला सांगितलंय की रूम सोडा, तुम्ही इथे राहू शकत नाही. तर हे सगळं डिफॉर्मेशनचं पण आहे, त्यांची मानहानी केली आहे, त्यांना सेक्शुअली अब्यूज केलं आहे, त्यांना कास्ट बेसवर अब्यूज केलं आहे, हे सगळं झालं आहे पोलीस स्टेशनमध्ये. आणि आ परवापासून आम्ही म्हणतो की आमची एफ आय आर नोंदवून घ्या, तर आम्हाला सतत फिरवलं जाते. देशमाने परवा रात्री पण आम्ही पोलीस स्टेशनला होतो साडेतीन वाजेपर्यंत, फक्त तक्रार नोंदवून घेतली. काल पण आम्हाला आम्ही म्हटलं की मेडिकल करायचं आहे, तिचा सपोर्ट करा, तिचं आई आली त्या मेडिकल करायला त्यांनी आम्हाला त्यांनी सांगितलं आम्ही मेडिकल करणार नाही, एफ आय आर दाखल होणार नाही, आम्ही चौकशी करू आमची आमची सात आठ दिवसांनी बघू. काल पण आम्ही अर्धा वेळ पोलीस स्टेशनला होतो कोथरूडच्या, त्याच्यानंतर आम्ही स्वतः जाऊन तिचं मेडिकल करून आणलंय. आज आम्ही ते सीपी आमची पोलीस तक्रार ऐकून घेतली म्हणून सीपी ऑफिसला आलो. डी एस पीशी आम्ही मोबाईलवर बोललोय, फोनवर. डी एस पी म्हणतात बघू, चौकशी करू, अगर आताचं झालं असेल तर मग सांगू, तथ्य असेल तर सांगू.
तथ्य असेल, जर सत्य
कमिशनर म्हणतात देखेंगे, ही काय भाषा आहे देखेंगे. इतकी सेन्सिटिव्ह केस आहे की जातीच्या मुद्द्यावर त्या तीन पोरी दलित होत्या म्हणून तुम्ही असं वागला त्यांच्याशी. तर जाती आणि ब्रुटल अब्यूज आहे ना हा पोलिसांनी केलेला. तर मग ही एका सिस्टीम असं समजते की ह्या दलित पोरी आहेत, ह्या कुठून तरी दुसऱ्या गावून राहायला आल्या, त्यांच्या त्यांच्या एकट्या राहतात, म्हणजे यांना यांच्या पुढे मागे काहीच नाही, यांना असं उडवून लावू आपण. जर हे असं असेल तर ह्या तीन त्या तीन पोरींची लढाई नाही आहे, ही आमच्यासारख्या भरपूर हजारो पोरींची लढाई आहे ज्या अशा गावात निर्माण करतात आणि त्यांना सिस्टीम असं समजते की असं चिडून टाकू म्हणून. तुम्ही असं चिडून टाकू शकत नाही. आता आमची एकच मागणी आहे, बेसिक राईट आहे तिचा, ॲट्रॉसिटी दाखल करायची आहे. ॲट्रॉसिटीसाठी चौकशी वगैरे लागत नाही, एफ आय आर दाखल होऊ शकतो, इमिजिएट एफ आय आर दाखल होऊ शकतो, तो इमिजिएट एफ आय आर दाखल करावा आणि हा बेसिक राईट आहे. याच्यासाठी आम्ही काहीच आंदोलन करायची पण गरज नाही, पण तरी आम्हाला इथे बसावं लागलं कारण की ते दाखल करून घेत नाही. ते अजून पण म्हणतात इथे जा, त्या ऑफिसला जा, त्या ऑफिसला जा. आमचं म्हणणं आहे आम्ही सी पी ऑफिस, कमिशनर ऑफिसला इथे आहोत, इथेच कमिशनरने आम्हाला भेटावं आणि आम्हाला एफ आय आर दाखल करायचं आहे. आमचं लास्ट मागणी आहे की एफ आय आर दाखल केल्याशिवाय आम्हाला बाकी आम्हाला काहीच बोलायचं नाही.
त्याहीपेक्षा महत्वाचं मॅम की इथे आता
एक मिनिट, हा जो काही मुद्दा आहे मूळ, हे प्रकरण सुरू कुठून झालंय? छत्रपती संभाजीनगरचं या सगळ्याशी काय कनेक्शन आहे नेमकं?
मॅम मुळात काय होतं, छत्रपती संभाजीनगरमधनं एखादी महिला मिसिंग होते, तिचा सगळं ट्रेसिंग करत ती इथे आणल्या जातं, तो एक मूळ मुद्दा वेगळा होता. ती महिला तिथनं आली, आपण वैष्णवी हगवणेसारखे जे सगळे काही प्रकरणं बघितले त्याच्यात त्या महिलेचा जीव गेला, स्वतःचा जीव वाचावा म्हणून ती बाई तिथनं निघून आली. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी जे काही उपलब्ध पर्याय आहेत, शासनाने दिलेले पर्याय आहेत, प्रायव्हेटही त्याच्यामध्ये हे नाहीये, त्या महिलेला जिल्हा महिला बालकल्याण विभागाच्या सखी वन स्टॉप सेंटरला पोहोचण्यापर्यंतची मदत फक्त केल्या गेलेली आहे. त्याच्यावरनं तुम्ही त्या मुलीला मदत केली हे सगळे आरोप यांच्यावरती लावल्या गेलेले आहेत. ती मुलगी जिवंत राहावी एवढी प्रायमरी अपेक्षा फक्त मदत करताना या मुलींची होती, त्याच्यामागे कुणाचा काहीही हे दडलेला स्वार्थ इथं संबंध नव्हता. दुसरा मुद्दा, त्याच्यात जर त्या मुलीला दुसरं काही झालं असतं, काही कमी जास्त झालं असतं तर त्यावेळी शासनाने त्याची काही दखल घेतली असती का? या मुलींच्या घरात घुसून फक्त आयडेंटिटी कार्ड मागितला या गोष्टीचा इगो इगो मनात धरून अगदी पार त्याचे ड्रॉवर्स हे करून त्याच्यातले इनर्स बाहेर काढून तुम्हाला आत्ताच्या आत्ता चौकशीसाठी पोलीस स्टेशनला यावं लागेल, त्याच्यावरती पण त्या मुली तयार झाल्यात. सर फक्त कपडे घालू द्या साहेब, आम्ही खाली गाडीत येऊन बसतो. तिथे त्या दोन पोलीस तिथे उभ्या राहिल्यात मॅडम, आणि आत्ता आमच्या समोर कपडे घाला, तुम्ही पण बायका आहेत, आम्ही पण बायका आहे, काय असं वेगळं असतं ही बोलण्याची एका लेडीज, तुम्ही जरी पोलीस डिपार्टमेंटमधल्या असल्यात तरीही तुम्हाला हे बोलण्याचा अधिकार दिलेला आहे का? हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला परत त्यांचे फोन बघणं, त्यांचे मेसेजेस बघणं, तू या मित्राला मेसेजेस करते, तू याच्यासोबत झोपतेस, तू याच्यासोबत उठतेस, हे सगळं तुमच्या चौकशीचा भाग होता का? तुम्ही ज्या चौकशी, मी तिथल्या छत्रपती संभाजीनगरचे जे कामठे सर आलेले होते मिसिंगची चौकशी करायला, मी स्वतः सरांच्या सोबत फोनवरती बोलले की सर ज्या मुलीची तुम्ही चौकशी करत आहात, जी मुलगी मिसिंग आहे तुम्ही शोधत आहात, ती जिल्हा महिला बालकल्याण विभाग या गव्हर्नमेंट डिपार्टमेंटच्या वन स्टॉप सेंटरला सध्या मुलगी आहे, तुम्ही प्लीज तिथे जा, तिची स्टेटमेंट घ्या, एखादी व्यक्ती मिसिंग आहे, ती इथे आहे, तुम्हाला पत्ता समजला आहे, मधात या सगळ्या लोकांना त्रास देण्याचा संबंध नाहीये. सहा तास मी त्यांच्याशी बोलल्यानंतर चार पाच तास तरीही त्यांना बसवून ठेवलं गेलेलं आहे तिथे.
आणि नंतर साडे दहा वाजता जाऊन वन स्टॉप सेंटरला जाऊन त्या मुलीचं स्टेटमेंट घेतलं गेलंय. त्याच्यानंतर यांच्यासोबतल्या एका मुलीला जे घेऊन सोबत फिरत होते तिला साडेबारा वाजता रस्त्यावरती सोडून दिलं गेलेलं आहे.
घरी पण सोडलं नाही.
तिच्यासोबत जर हे घरी पण सोडलं, रस्त्याच्या कोपऱ्यावरती उतरवून दिलं, तिच्यासोबत काही कमी जास्त झालं असतं कोण जबाबदार होतं? आणि ह्याच्यात आमची एफ आय आर दाखल करा म्हणून तीन दिवसापासून कोथरूड पोलीस स्टेशनला फिरतोय. तिसरा दिवस आहे आजचा. त्यांचं म्हणणं चौकशी करतो, तथ्य असेल तर एफ आय आर दाखल करून घेतो. आमचं त्यांना एक सरळ सरळ विनंती होती की सर, ॲट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये चौकशी करून एफ आय आर दाखल करा असा शब्द जिथे कुठे असेल, कायद्यामध्ये असेल किंवा सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने दिलेल्या कुठल्या गाईडलाईन्समध्ये असेल, कुठल्या निकालामध्ये असेल, आम्ही तो मान्य करायला तयार आहे. त्या मुली का खोटं सांगणार आहेत त्यांच्यासोबत हे सगळं बोललं गेलेलं आहे, हे सगळं घडलेलं आहे या संदर्भात? एवढं सगळं होऊन आज आम्ही जेव्हा इथे सीपी ऑफिसला आलो आणि आम्ही त्यांना विनंती केली, सीपी येत नाही तोपर्यंत आम्ही, साहेब येत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसतो, तर त्यावेळी त्यांचं हे असं होतं की तुम्ही इथे बसू शकत नाही, शांततेचा आणि सुव्यवस्थेचा भंग करताय. हे सरकारी ऑफिस म्हणजे हे गव्हर्नमेंट हे पब्लिक प्रॉपर्टी नाही आहे का? आम्ही इथे बसून बोलू शकत नाही, आमच्या मागण्या मांडू शकत नाही? कोथरूड पोलीस स्टेशनवरनं आम्हाला झिडकावून दिलं म्हणून आम्ही इथे आलेलो आहे, कारण हे सीपी आहेत, हे एका विशिष्ट विभागाचे आहेत का पूर्ण जिल्ह्याचे आहेत? मग ह्यांच्याकडे यायचं नाही आणि ह्यांनी आम्हाला मदत करायची नाही तर आम्ही जायचंय कुणाकडे? कोणाकडनं आम्ही मदतीची अपेक्षा करणं अपेक्षित आहे? साधी एफ आय आर दाखल करून घेण्यासाठी जर या लेवलपर्यंत जो तिचा फंडामेंटल ह्युमन राईट आहे, आम्ही वेगळं काहीच मागत नाहीये. बेसिक मानव अधिकाराचा मुद्दा आहे त्या मुलीचा, संविधानाने दिलेल्या अधिकाराचा मुद्दा आहे त्या मुलीचा. त्याच्यापेक्षा पलीकडे जर आम्ही तुम्हाला मागितलं असतं की आत्ताच्या आत्ता शिक्षा करा, त्यांना उभं करा, त्यांना हे करा, तर आमच्या चुका असते, आपण हे मागतच नाही आम्ही काहीच. एवढं तर करून घेणं अपेक्षित आहे पोलिसांनी. एफ आय आर दाखल करा, चौकशी करा. चौकशी करून एफ आय आर दाखल करतो ही कुठली प्रोसेस आहे? आणि त्या पोरी चौकशीमध्ये पोलीसवाला, कोणता पोलीसवाला स्वतःच्या पोलिसांची निपक्षपातीपणे चौकशी करणार आहे डिपार्टमेंटमधली स्वतःची?
आणि याच्यात अजून एक मुद्दा आहे की त्या त्यांच्या प्रेमा पाटील मॅडमांनी जी धमकी दिली आहे तुला मर्डर करून टाकतील वगैरे वगैरे, ह्या पोरींचा अजून त्यांनी एफ आय आर पण नोंदवून घेतलेलं नाहीये. ह्या पोरी आता बाहेर गेल्यानंतर इथून यांच्यासोबत काही झालं, तुमच्याच डिपार्टमेंटमध्ये तुम्ही इथं मारू मारू शकता, तुमच्याच तिथे येऊन आणि खोटं बोलू शकता, आणि बाहेर प्रेमा पाटील मॅडम म्हणतात तसं मर्डर त्यांनी काही ह्या डेथ थ्रेट ना काही केलं त्यांनी तर आम्ही काय करायचं? एफ आय आर तर दाखल करा निदान तुम्ही तेवढं.
म्हणजे प्रेमा पाटील यांच्याकडे आयडी मागितलं होतं.
नाही, पोलिसा पोलिसांना ती ती प्रश्न विचारत होती ना की तुम्ही असं कसं काय आम्हाला
पोलिसांना जेव्हा ते ओरल घुसले,
हम्म मग त्याच्या इगोमुळे हे सगळं झालं.
हे करताय, असं कसं काय विचारताय, तर आम्हाला माहित नाही कशामुळे झालं. आम्ही असं म्हणतो की त्यांना ह्या प्रश्नांची पण राग आले. ती उत्तर देत होती ना की तुम्ही आमच्याशी असं वागू शकत नाही, तुम्ही मारू शकत नाही, तुम्ही चौकशी करा, तुम्ही आम्हाला बसवा. तर तिला त्यांनी असं तू उभंच राहायचं, तिला उभं ठेवलेलं आहे पूर्ण वेळ, तिला बसायला सुद्धा दिलं नाही, पाणी विचारलं नाही सहा तास, आणि सगळा छळ चालू चालू केलेला आहे. तर हे हे सगळं खूप इनह्युमन आहे.
बरं ह्या दरम्यान पोलीस होते तिथे, म्हणजे होते पोलीस, त्यांना चौकशीत मदत करणं ठीक आहे.
पोलीस नसलेले.
जे लोक पोलीस नाहीत ती लोक माझ्या घरात घुसण्याचं, त्या मुलींच्या घरात घुसण्याचा त्यांना अधिकार काय आहे? त्या लोकांना माझे बाथरूम, माझं किचन, डाळ तांदळाचे डबे उघडून बघण्याचा अधिकार काय जे पोलीस नाहीयेत त्यांना?
कुठल्या बेसिसवरती त्यांना माझ्या कॅरेक्टरवरती, त्या मुलींच्या कॅरेक्टरवरती प्रश्न विचारण्याचा संबंध काय? पोलिसांनाही नाहीच आहे, शंभर टक्के नाही आहे. चौकशीचा भाग चौकशीच्या प्रोटोकॉलने तुम्ही करा, आम्ही सहकार्य करणं आमचं कर्तव्य आहे नागरिक म्हणून, त्या मुलींचं कर्तव्य होतं. तुम्ही केसच्या संदर्भातला प्रश्न विचारा ना. तुम्ही कॅरेक्टरबद्दल, जातीबद्दल, तुम्ही जातीच्याच हे आहात, तुम्ही अशाच आहात, तुम्ही इतक्यांखाली झोपलेले असणार आहे, त्याचा त्या केसची रिलेव्हन्सी काय होती? आणि त्याच्या संदर्भात विचारल्या गेलेल्या प्रश्नांना तुम्ही इगोवरती घेण्याचा संबंध काय होता?
नक्कीच या सगळ्याच्या नंतर आपण बघतोय हे सगळे जे आंदोलक आहेत ते अजूनही सीपी ऑफिसच्या आवारामध्ये आहेत. सीपी ऑफिसच्या बाहेर जाण्यासाठी सांगितलं जातंय.
मॅडम, आम्ही आंदोलक नाहीये, शांततेत आम्ही बोलतो आहे.
तुम्ही ज्या काही मागण्या घेऊन या ठिकाणी आलेला आहात आणि आता सुद्धा तुमच्या मागण्या पूर्ण होत नाहीये, तुम्हाला इथून सुद्धा बाहेर जायला वारंवार सारखं सांगितलं जात आहे मगाचपासून. किती वेळ इथे बसणार आहात आणि जर काही म्हणजे उचलूनच तुम्हाला बाहेर नेण्यापर्यंतची वेळ आली तर काय? त्यांच्याशी नका बोलू सर.
आता आम्ही एफ
हा
सगळं कोथरूड पीआयला मी बोलवून घेतलेलं आहे इथं
I R नोंद झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
काय
एफ I R नोंद होणं ही एकच प्रायोरिटी आहे.
आणि
एक मिनिट, एक मिनिट,
एक मिनिट थांबा. नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी पोलीस सुद्धा आलेले आहेत.
कोथरूड पीआयला इकडे मी बोलवून घेतलेलं आहे. कशी काय ते बोल.
गुन्हा दाखल करून घ्या साहेब.
हा ठीक आहे, बोलू तर खरं.
जे आता तुम्ही त्यांच्याशी बोलला ना, आता मी त्यांच्या वतीने कसं बोलू तुम्हाला सांगा बरं.
थांबा सर. सर हा,
सर तुम्ही इकडे
मग मी तेच म्हणतो ना तुम्हाला की त्यांना
ह्यांच्याशी बोला. हे मग सपोर्ट म्हणून थांबलो मुद्दा हा इकडचा.
आम्ही सपोर्ट करू. हा.
तीन दिवस हे फिरतायत सर त्यांच्यासोबत.
आता अहो तीच नाही, मी कोथरूड पीआयला
ठीक, सांग.
हा चालेल चालेल, बोलू आपण.
बोलवलेलं आहे इथं. कोथरूड पीआयला बोलवलेलं आहे. कोथरूड पीआयशी तुम्ही बोलून घ्या, तुमचे काय असेल ते त्यांच्याशी बोलणं करा. आणि माझी विनंती आहे की तुम्ही इथलं उठा, कारण याचं कारण सांगतो की तुम्ही आम्हाला कुठलंही प्रायमरी इंटिमेशन दिलेलं नाही, बरोबर आहे? सागर भाऊ, तुम्ही काय पहिलं आंदोलन करताय?
अहो, हे आंदोलन नाहीये.
नाही सर,
अहो बसणं याचा अर्थ काय झाला?
नाही, पण हे आंदोलन नाहीये, आम्ही वाट बघतोय.
आता तुम्ही हे बसलात काय झालं?
आम्ही घोषणाच देत नाही साहेब.
सर
घोषणा देणं म्हणजे आंदोलन आहे
आंदोलन नाहीये.
पत्रक नाही, झेंडे नाही, काय नाही.
असं कसं आहे माहिती आहे का, मुख्य आंदोलन बी असतं, गप्प बसणं बी आंदोलनच असतं.
सर आम्ही सीपी ऑफिस सर आम्ही सीपी ऑफिसला
सीपी
आंदोलनाचं महत्व
सीपी
ऑफिसला येऊ शकत नाही
तुम्हाला काय असेल तर तुम्ही गेटच्या बाहेर, तुम्हाला मी बसू नका म्हणत नाही, गेटच्या बाहेर बसा.
साहेबांची वाट बघतीये साहेब. आम्ही सीपी
आम्हाला बस
काय
ऑफिसला सीपी ऑफिसला सीपी साहेबांची वाट बघतोय सर. फक्त आम्ही काहीच करत नाहीये,
नाही, आज आज
वाट बघतोय आम्ही.
आम्ही फक्त वाट बघतोय.
आम्ही वाट बघतो, उद्यापर्यंत बघतो.
आज रविवारी सीपी साहेब तुम्हाला भेटणार नाही.
तुम्हाला वाटत असेल नाही
आम्ही उद्यापर्यंत थांबणार सर.
बघायचं तुम्हाला बाहेर बसा.
नाही नाही, इथंच बसू.
नाही, इथे इथे तुम्हाला आंदोलन वाटत
या प्रकारचं
सर, माझं
असतं तर मध्ये बसू द्या, मध्ये
आम्ही आंदोलन करत
सर
बसतो आम्ही.
नाहीये सर, हे आंदोलन
कसं आहे माहिती आहे
इथे आंदोलन नाही वाटणार.
नाहीये.
का,
सर, माझं स्वतःच घर गेलेलं आहे.
ठीक आहे ना, तुमचं इंटिमेशन द्या ना मला. तुम्ही तुम्ही दिलं का इंटिमेशन?
काय इंटिमेशन देऊ ते सांगा.
सर तुम्ही इंटिमेशन दिलं होतं का असं बघताना पोलिसांकडून इंटिमेशन होतं का असं
अहो सर, तुम्ही येऊन एक अर्धा तास पण झालेला नाही सर, आणि त्यांना इंटिमेशन.
द्या इंटिमेशन द्या आता.
ठीक आहे, आता देतो.
हा, चला बाहेर बाहेर या.
नाही
सर ऐका ना
नाही,
इथे घेऊन
सर,
नाही नाही, इथलं नाही,
इथं इथून देतो ना,
उचला सर, घेऊन चला.
उचला
तुम्हाला काय
इथून देतो इंटिमेशन.
उचला उचला.
ते ते करता येईल, पण आधी देशमाने साहेबाशी बोला आणि मग ते उचला उचलीचं
सर ऐका ना सर, आम्ही काय म्हणतोय, ज्यांच्याशी
येऊ दे ना.
म्हणजे तुम्हाला करायची उचला उचला.
बोलतोय
आम्ही घोषणा देत नाही ना साहेब.
इंटिमेशन देऊ
घोषणा असं अपेक्षित नाही हो.
इंटिमेशन
कायद्याचं
लिहूया
काय पेन पेपर
कायद्याचं कुठं उल्लंघन करत नाही साहेब आम्ही.
पेन पेपर घ्या, लिहून घ्या.
इंटिमेशन असं द्या की जोपर्यंत सीपी साहेब येत
साहेब, आम्ही इथं बसणं बी
कसं आहे
नाही,
चुकीचं आहे.
माहिती आहे का, कुणी येईल आणि इथं म्हणलं आम्हाला
एफ I R दाखल करत नाही तोपर्यंत.
इथे बस बस सगळ्यांच्या सर सर एक
इथंच बसायचं, नाही सवय लागली.
तुम्ही चार ओळी लिहून द्या ना.
मिनिट लिहूया
तुम्ही पहिलं आंदोलन करता का पहिलं तुम्ही हे करता?
जोपर्यंत
कुणी कुणी येणार आणि बनणार इथं आम्हाला बसायचं
सर
आम्ही कोणी नाहीये सर, हो साहेब, बाहेर जेवायला जाऊ काय हो?
आम्ही कोणी नाही सर, नाही
Sir sir तुम्ही येईल म्हणजे साहेब भा- भारताचं नागरिक आहे.
हो साहेब, सांगताय लिहून द्या, लिहून द्या.
तुम्ही म्हणजे कुठल्याही पक्षाचे कुठल्याही याचे येणार हे
मी दिलं का पेपर?
पक्षाचे
प्रत्येकाला इथं वेळ लागणार आहे.
लिहा, लिहा. इंटिमेशन इंटिमेशन देऊन टाका.
साहेब, आम्ही अं, काय करू?
कमिशनर ऑफिसच्या आतमध्ये नाही, कमिशनर ऑफिसच्या बाहेर मध्ये असते.
निवेदन द्यायचं बसतो आम्ही फक्त. बाकी काय?
बाहेर बसा ना मग.
अहो साहेब, आम्ही काय रस्ता बिस्ता पण अडवला नाही.
आंदोलन आम्ही जेव्हा आंदोलन करतो
बाहेर बसणे हे पण अतिक्रमण आहे.
प्रश्न आहे सर, त्या मुलीच्या रूममध्ये घुसायला वॉरंट नव्हतं, डायरेक्ट घुसले होते. कुठलं इंटिमेशन होतं सर?
चालू आहे, सगळं चालू आहे, बरोबर आहे. काय आंदोलनामध्ये वेगळं असते?
सर, घोषणा नाहीये, झेंडे नाहीये, आमच्या मागण्या नाहीये.
आंदोलनामध्ये आता तुम्ही रुमाल टाकले, हे झालं प्रचार.
रुमाल काढून घ्या तो. रुमाल काढून घ्या.
ते सांगतो तुम्हाला, हे झालंच नाही पाहिजे.
झेंडे दिसत नाही.
झेंड्याची गरज नाही. प्रत्येक आंदोलनाला झेंडा असावा असं काही सेन्स नाही.
त्यांना म्हणतो तुम्ही रुमाल काढून घ्या.
याच्यामध्ये.
त्यांना आंदोलन काढून काढून काढून
आणि आणि तुम्ही जे आहे ना, आता बाहेर बसा.
अहो बाहेर नाही नाही बाहेर आम्ही अतिक्रमण का
तुम्हाला आतमध्ये
साहेब, आम्ही परवानगी मागतच नाही, आमची जागा आहे, पब्लिक.
करू?
अहो, कसं आहे माहिती आहे का, तुमची जरी जागा असली तरी ह्याला काहीतरी ethics आहेत ना.
सर, ऐका ना.
सर, ethics आमच्या आमच्या पर्सनल आमच्या घराला पण ethics असतात सर. एक एक माणूस जो पोलीस होता, पोलिसांच्या समोर घरात घुसला, आमच्या अंडरवेअर चेक केले सर.
तो विषय वेगळा आहे, तुम्ही इथला विषय वेगळा म्हणतो
आम्हाला कोणी ऐकत नाहीये म्हणून आम्ही
अहो साहेब, त्रास झालाय हो आम्हाला.
बघू. आम्हाला
त्यांनी समाधानकारक उत्तर दिले साहेब, बघू ना.
बाहेर ऐका ना.
इथं प्रॉब्लेम आहे, इथं नाही.
आम्हाला पण प्रॉब्लेम होता सर, आणि आता आम्ही सगळे प्रॉब्लेम फेस केले. तीन दिवस आमच्या घरी गेलेले आहेत आम्ही.
काय पहिलं करताय का तुम्ही?
आपण ऐका ना साहेब, सोपं आहे. सीपी साहेबांना बोलून विषय मिटून जाईल.
अहो, आज संडेला सीपी साहेब येत नाही.
अहो, येतील.
सगळे उपलब्ध होतात. सिरियस केस आहे.
दोन दिवस सर आम्ही फिरत होतो, तेव्हा कोणी आमचं ऐकलं नाही तिकडे.
अहो, ते बोलणं झालं माझं की आज आज साहेब उपलब्ध नाही. आज मग संबंधित पीआयला, संबंधित डीसीपीला, संबंधित पीआयला बोलवलेलं आहे मी.
येऊ द्या ना.
इथं नाही ना.
बाहेर सर अतिक्रमण कशाला करायचं आम्ही?
कुठं?
बाहेर रस्त्यावर रस्त्यावर अतिक्रमण का करायचं?
अहो, सगळे आंदोलन मोर्चे सगळे बाहेर रस्त्यावरच असतात, आतमध्ये नसते.
नाही, नाही, इथं भेटायला ते आंदोलन करतच नाही.
बघतोय सर.
हो साहेब, ऐका ना तुम्ही, ते काढा, गमजा काढा तुम्ही.
तुम्ही काढा हो. नाही, आम्ही तक्रारदार आहे.
पद्धत काय नाही ना,
आम्ही आंदोलन
आम्ही हे विक्टीम जे आहेत त्यांच्याबरोबर आलेलो आहोत. आंदोलन हे पॉलिटिकल आंदोलन नाही.
तक्रार करायला आलोय, तक्रार करायची नाही का?
अहो, तक्रार करायला संबंधित पोलीस स्टेशनला तुम्हाला जायला पाहिजे होतं.
आता बघा, तुम्ही आमच्याशी बोलताय.
तिकडे गेले नाही, ठीक आहे. गेला नाही त्याच्याबद्दल मला काय?
तुम्ही आमच्याशी बोलताय, तुमच्यासोबत एवढे सहकारी आहे की नाही?
तक्रार करायला आलेल्या लोकांना सीपी ऑफिस मधून बाहेर जावं असं सांगताय.
एवढे सहकारी आहेत की नाही? तसे आम्ही सहकारी आहे सोबत आलेले.
तुम्ही किती
आम्ही आमचं काम करायला आलेलो आहे.
आम्ही आम्ही पण आमचं काम करतो ना.
नाही नाही, हे इथे आंदोलन चालूच नाही.
तुमचं काम करायला आलेलं नाही आहे तुम्ही.
नाही नाही, एफ I R दाखल करायला सीपी साहेबांना भेटून एफ I R दाखल करायचं आहे.
नाही, आम्ही असे झाले
तुम्ही फक्त लॉ अँड ऑर्डरचं डिस्टर्बन्स करायला आला.
बस, म्हणजे आम्हाला काही कामधंदा नाहीये.
तुम्ही ठरवायचं ते, मी नाही सांगणार.
आम्ही काही जॉब
नाही, तुम्ही कसं बोलताय ना की आम्हाला कामधंदा नाही.
तुम्ही ठरवायचं आता, तुम्हीच म्हणता ना.
कारण तुम्हाला संडे असतो, आम्हाला संडे नाही.
आम्ही कशाला आलो? तुम्हाला मी सांगतो ना का की तुम्हाला तुमचा राईट अबाधित आहे.
सर, सर, राऊत सर, राऊत सर, राऊत सर.
तुम्ही गेटच्या बाहेर
राऊत सर, मुलींना मुलींना रान हा शब्द वापरणं लॉ आणि ऑर्डर प्रोटेक्ट करणं असतं का?
पोलीस स्टेशनला सहा तास पोरींना बसवून ठेवणं, लॉ आणि ऑर्डर प्रोटेक्ट करणं असतं का?
विषय माझ्याकडे विषय कुठला आहे? माझ्याकडे विषय कुठला आहे?
सर, आम्ही लॉ आणि ऑर्डर भंग, आमचं राईट्स भंग झालं म्हणून आम्ही इथे बसलोय.
माझ्याशी विषय कुठला संबंधित आहे?
आमचं राईट्स भंग झालं म्हणून आम्ही इथे बसलो आहोत.
माझ्याशी विषय कुठला संबंधित?
आम्ही इथे बसणार आहोत एवढंच तुमच्या आम्ही तुम्हाला निवेदन देतो.
बाकीचा विषय मला बोलून बाहेर बाहेर बसा.
साहेबांना बोलवा
तुम्ही हो का, मी
तुम्ही तुमच्या तुमच्या
संबंधित डीसीपी आणि संबंधित पीआय ना मी
मग ते येऊ द्या ना साहेब, इथे आंदोलन थोडी चालू आहे, घोषणाबाजी नाही, काय नाही.
तुम्हाला बसायचं बाहेर बसा ना.
नाही, सुरक्षित आहोत आम्ही.
एफ I R दाखल साहेब बाहेर बसतो.
ऐका सर.
विदाऊट विदाऊट
बाहेर कुठे बसायचं?
Without intimation F I R दाखल करा येतात का?
एफ I R दाखल करा.
अहो, इथं आला तो हितलं बोलतोय मी तुम्हाला.
अहो साहेब, तिकडे दखल घेतली नाही म्हणून इथे आले.
एफ I आरचा विषयच मी बोलत आहे.
अहो साहेब, तिकडे दखल घेतली नाही म्हणून इथे आले.
एफ I R दाखल
बसण्याचा विषय आहे माझा.
एक देशमाने सर ठरवू ना आपण.
हे आंदोलन नाही, एफ I R दाखल करायला आलोय.
एक मिनिट थांबा सर, त्या मुलीला तुमच्या पोलिसांकडून डेथ थ्रेट आहे. इथून बाहेर गेलो की आम्ही मरू शकतो म्हणून आम्ही आत आहे.
मला मला सांगा, तुमचे पोलीस म्हणजे तुम्ही कुणाचे आहेत?
तुम्ही आमच्या
आम्ही तुम्हाला आमच्या समजायचं ना, समजत आहोत.
बाहेर नाही, इथं थांबणार.
तुमच्यासोबत आम्ही बाहेर थांबणार.
आम्ही आहे ना, आम्ही आहे ना, पोलीस आहे ना.
खाली बसा.
तुमच्या प्रेमा पाटील मॅडम एक नाव घेऊन म्हणते, प्रेमा पाटील मॅडम असं म्हटलं तिचा मर्डर होईल. इथून बाहेर पडलो आणि काही झालं तिला, तुम्ही जबाब- लिहून द्या सर, जबाबदारी घेताय.
मी ह्या गेटच्या इथं समोर लिहून देतो की मी इथं थांबतो, काय झालं तर मी जबाबदार आहे त्या गोष्टीला.
ती आपण
चला या बाहेर. चला तिथं बाहेर लिहून.
नाही, आम्ही इथे बसू.
इथे लिहून द्या ना साहेब, इथे लिहून दिल्यावर ते बाहेर जाणार.
गेटच्या बाहेर आहे.
अहो साहेब, इथं लिहून दिल्यावर बाहेर जाणार असं कसं शक्य आहे? अहो साहेब, इथं जर लिहून दिलं तर ते बाहेर जाणार ना.
सुरक्षेची लिहून द्या, बाहेर पडतो.
मी ह्या गेटवर तुमच्या तुमच्या सगळ्या सुरक्षेची जबाबदारी घेतो.
नाही, इथे लिहून
चला.
हा, पण
ह्या गेटवर ऑफिसच्या गेटवर
बसायला हरकत नाही. बसायला हरकत नाही.
अहो साहेब,
ऑफिसच्या गेटवरची तुमच्या सुरक्षेची जबाबदारी माझी आहे. चला या बाहेर.
गेटच्या बाहेर गे- आत असताना तुम्ही लिहून देत नाही, बाहेर गेल्यावर काय जाणार?
काय लिहून द्यायचं?
नाही नाही
आताच म्हटलं की तुम्ही
गेटच्या सुरक्षा गेटच्या सुरक्षेची माझी जबाबदारी आहे. गेटच्या तो तुम्हाला काय होणार नाही,
अहो थांबणार, पण ते म्हणतात ना इथं लिहून द्या.
हो ना.
मग लिहून द्या इथे आणि जातात.
मला सांगा, गेटच्या सुरक्षेवर काय होणार आहे माझी जबाबदारी आहे. मी आता लिहून देतो. चला
मग ते द्या इथे लिहून, मग बाहेर जातील असं कसं?
ऐका सर.
आता त्यांना जर अ, अ- असुरक्षित फील होत असेल, ते जर असुरक्षित फील होत आहेत म्हणून इथं मुली आल्या असतील.
ह्या गेटवर मी लिहून देणार इथं.
साहेब, बाहेर जाऊन कसं
सर, ऐका ना.
बाहेर जाऊन कुठं?
बाहेर गेल्यानंतरच त्यांना असुरक्षित फील होत आहे म्हणून ते आता आले. आज तुम्ही त्यांना आश्वासन द्या, लिहून द्या, मग बाहेर जातील.
सगळं जाणताय, सगळं कळतंय तुम्हाला, सगळं जाणताय, सगळं माहिती आहे.
मी काय म्हणतो,
अहो साहेब, तुम्हाला पण माहित आहे साहेब, दोन दिवस एवढ्या नाही नाही ऐकून घ्या साहेब, दोन दिवस एवढ्या जर मुली कोथरूड पोलीस स्टेशनला जात असतील, मग तेच सांगतो ना, तुमच्या विषय
अहो तुम्ही माझा विषय बोला, मी तुम्हाला
हे तुमच्याकडे आलेले नाहीत, हे सीपी ऑफिसला आलेले आहेत.
काय तुम्ही सीपी ऑफिसला गेटवर थांबा.
अहो साहेब, यांना गुन्हा गुन्हा कुठं बाहेर दाखल होतो का?
मला त्याच्याशी काय
अहो गुन्हा तुम्ही गुन्हा दा- बाहेर दाखल करून घेता का?
कुठं?
गुन्हा बाहेर दाखल करून घेता का तुम्ही?
अहो, गुन्हा दाखल करणे वेगळी प्रोसेस.
मग ते तिकडं प्रोसेस होत नाही. मला एक मिनिट मला सांगा.
गुन्हा दाखल करायला आले
साहेब
साहेब दोन्हीकडून बोलताय तुम्ही.
नाही नाही, तसं नाही.
तुम्ही बाहेर उभा करता एफ I R दाखल केला.
काय होईल? आमची विनंती, शांत बसतो आम्ही.
मंगेश
मी काय म्हणतो,
एफ I R दाखल करायला तुम्ही बाहेर
माझी विनंती राहील, शांत बसतो.
बाहेर बघा, माझी एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही गेटवर बसा.
गेला ना
गेटवर जागा नाहीये सर, पाणी साचलंय सर.
नाही, गेटच आहे.
पाणी साचलंय, पाणी पाणी साचलंय.
इकडे बसा. इकडे झाडाखाली बसा बाजूला.
सर, अहो तिथे पाणी आहे.
तिथं म्हणणं इथं बसायचं.
मी काय म्हणतो की त्या गेटच्या बाजूला आहे, झाडाखाली बसा.
आंदोलन नाही हे, एफ I R दाखल करायला आलेले आहेत. आंदोलन अजिबात नाही.
हे आमचं आंदोलन नाही, आम्ही एफ I R दाखल करायसाठी आलोय. कमिशनर साहेबांना भेटू, संपला विषय.
आणि ते येईपर्यंत इथं वाट बघतोय.
आणि वाट बघतोय.
अरे ऐका.
मी म्हणतो काढला साहेब.
नाही, आंदोलनच नाही.
सर तुम्ही
आंदोलन नाही.
पब्लिक म्हणजे वेळ घालवतो म्हणून आपल्याला आतमध्ये टाकतील.
हो.
अहो, बाहेरचे
बरं, एक काम करा, बरं, उभे राहा.
आतली नाही आहे का राऊत सर?
उभे राहा. अरे बसू नका ना.
ठीक आहे, उभं राहू का मग? वाट बघत उभे राहतो.
ठीक आहे, बसू नका, उभं राहू.
उभं राहू, उभं राहून वाट बघतो, बसत नाही. ते पण चालतं आम्हाला.
हा, उभं राहा. नाही, उभं उभं राहायचंच नाही श्वेता, उभं राहिलं की बाहेर काढणं सोपं आहे त्यांना.
अरे, माझे पाय दुखायले.
सर, उभं राहू नका. उभं राहिलं की ते त्यांचं बाकीचे बाहेर काढणं सोपं आहे.
हो, साहेब.
खाली
दोन दिवस झाले पोरी असं फिरतायत, मारले त्यांना, तुम्ही त्यांना खाल्ले पिल्ले हे विचारले का?
त्यांची दोन करायला लावली
हा, उभं राहा म्हणता तुम्ही. हे दोन दिवस झाले या कंडिशन मध्ये फिरतायत, तुम्ही काय विचारलंय का? पाणी विचारलंय का?
तुम्ही एवढं आहे, तुम्ही आतापर्यंत विचारलं का?
विचारलंय म्हणून तर ते आले.
तुम्ही विचारलं काय सांगा मला?
विचारलंय म्हणून तर आले ते.
काहीतरी मुद्द्याला धरून बोल, मुद्दा काय ते बोल.
आहे पण तुम्ही आमचं जनतेचं ऐकून घेतलं पाहिजे. तुम्ही घेत नाहीये म्हणून तुम्ही मग ते घेत नाहीये म्हणून तर आलेत ना, म्हणून तर आलेत, घेत नाही. आता कोथरूड पोलीस पोलीस स्टेशनला दखल घेतली नाही तर काय करणार ते?
सोबत जितकं आपण बोलू
त्यासाठी मी तुम्हाला बाहेर बसा म्हणतो ना.
शांततेत.
एफ I चा मुद्दा लावून धरा.
शांत, एक मिनिट, ते म्हणतायत ना आपण आंदोलन करतोय. आंदोलन अगदी शांत बसून, मुक्त बसून आंदोलन आम्ही तेच सांगतोय, आपण शांत बसतोय.
नाही, आंदोलन नाहीच आहे.
सीपी सर आले तर
दाखल करायला आलेलो आहे.
आंदोलन नाही.
नाही, आंदोलन नाहीये, फक्त वाट
सीपी साहेबांची वाट बघतोय आपण, आंदोलनाला बसलेलो नाही.
आणि सरांनी सांगितलं सर येत आहेत म्हणून वाट बघ.
वाट बघतोय, बसलोय आता. बस सगळ्यांनी शांत.
कोथरूड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस.
फोन ध्वनीकडे.
आता आम्हाला ते परत परत म्हणताय की तुम्ही बाहेर बसा, बाहेर बसायला जागा नाही आणि बाहेर कुठं म्हणजे आमचा आता हा राईट आहे ना की आम्ही आम्हाला तक्रार आमचं नोंदवली जात नाही आहे, त्यासाठी आम्ही इथे बसलोय आणि ते आम्हाला बाहेर जा बाहेर जा म्हणतायत. आणि हे आंदोलन नाही, आम्ही शांततेत बसलोय, आम्ही वाट बघतोय. आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला कमिशनर साहेबांना भेटायचं आहे, आमचं तक्रार त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्यांची ते येईपर्यंत आम्ही इथे शांततेत वाट बघत बसणार आहे. आणि आमचं एफ आय आर दाखल झाला पाहिजे, ही ज- एवढे म्हणजे बेसिक ह्युमन राईट जे आहे एफ आय आर दाखल करणं तेवढं झालं पाहिजे, यासाठी आम्ही बसलेलो आहोत.